नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमचा वृंदावनचा पूर्ण प्रोजेक्ट संदर्भात माहिती सांगणार आहे. ह्यांना हा आमचा वृंदावन प्रोजेक्टचा इंटरनल रोडचं काम आम्ही कंप्लीट करून घेतलं आहे. JCBने लेवल करून कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि आता डबर टाकून रोड कंप्लीट करण्याचं काम चालू आहे. 30 फुटाचा रोड आमचा आपला हा असणार आहे. हे प्लस आम्ही इथे जे टाकी बसवतो आहे चारही प्लॉटसाठी 20-20 गुंठेचे आपले 4 प्लॉट्स वृंदावन प्रोजेक्टमध्ये आहे. त्याच्यामध्ये टाकी जे बसवतो आहे टाकीचं फ्रेमिंग कंप्लीट करून चारही प्लॉटला आम्ही असं फ्रेमिंग ऑलरेडी फिटिंगवरती केलेलं आहे इथे. आणि हे ना फिटिंग करण्यासाठी हे जे काही काम आम्ही आमची जे कोकण प्रॉपर्टी एक्सपोची टीम खूप सुंदर पद्धतीने प्रत्येक प्लॉटसाठी काम करते. प्रत्येक प्रोजेक्ट आम्ही खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप करत असतो. आपण बघता की अशाच प्रकारे आम्ही हे टाकीचं पण फ्रेमिंग पूर्ण कंप्लीट करून त्याच्यावरती असे कडाप्पे बसवलेले आहेत. हे कडाप्पे कारण ह्यांना टाकीच्या फ्रेम्सवरती कडाप्पे बसवण्याचं कारण आहे की लेवल राहायला पाहिजे खालती, टाकीचं पाण्याचं प्रेशर होऊन टाकी खालून क्रॅक नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण हे कडाप्पे बसवतो. टाकीचं लाईफ अजून वाढते इथे. साधारण ह्यांना 2000 लिटरची 3 लेअरची टाकी आम्ही याच्यावरती संपूर्ण बसवतो आहे इथे. तर प्रत्येक प्लॉटला 24 तास पाणीचं कनेक्शन मिळण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. प्लस प्लॉटमध्ये तुम्ही बघताय की पूर्ण पाईपलाईन कंप्लीट झालेलं आहे, ठिबक सिंचन स्प्रिंकलर कंप्लीट झालेलं आहे. इथे नदीला लागून आपला हा प्रोजेक्ट आहे. समोर नदीमध्ये हा रोड आपला 30 फीटचा आणि त्याच्यासमोर आपला 20-20 गुंठेचे प्लॉट. हे चारही प्लॉटला आपला सोलार फेन्सिंग आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आतमध्ये प्लांटेशन्समध्ये नारळ सुपारीचं प्लांटेशन इथे झालेलं आहे. नंतर ठिबक सिंचन पूर्ण प्रोजेक्टसाठी प्लांटेशन्सला संपूर्ण ठिबक सिंचन झालेलं आहे. प्लस आम्ही इथे अननस, काजू, आंबा हा असे वेगवेगळे झाडं, मोठी झाडं पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सागाची झाडं आहेत. पूर्ण वाडी वस्तीच्या जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. समोर वाडी वस्ती आहे, हॉस्पिटल आहे, नंतर ह्यांना दुकानं आहेत जवळ. साधारण 2 ते 3 मिनिटामध्ये दुकानावरती जाऊ शकतो अशी चालत आपण आहे. हा वॉकवे आहे, पलीकडचे सायल्या गावामध्ये जाण्यासाठी वॉकवे आपण बघितला. आणि ह्यांना हा इंटरनल रोड आपला आहे, जे आपला प्लॉटला डायरेक्ट गाडी घेऊन आपण प्लॉटला येऊ शकतो. सायले बस स्टॉप पण समोरच आहे. 1 ते 1.5 मिनटं चालत गेल्यावरती बस स्टॉपला, सायले बस स्टॉप पण आपला प्लॉटच्या एकदम समोर आहे. हा असा आपला इंटरनल रोड 30 फीटचा आपण कंप्लीट केलेला आहे. सुंदर प्रोजेक्ट असताना तुम्हाला इथे तुम्ही फार्म हाऊस, बंगलो, विला काही बांधून राहू शकता किंवा ॲग्रो टुरिझमसाठी तुम्हाला करायचं तुम्ही इथे करू शकता. असा हा आपला प्रोजेक्ट आहे. नदीला लागून आपला प्लॉट असल्यामुळे नदीला आम्ही अजून काय डेव्हलपमेंट करतोय, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्याशी बोललो आहे काय काय डेव्हलपमेंट आम्ही नदीला करणार आहे. त्यामुळे आपला टुरिझमचं ॲक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. या 20 गुंठेच्या प्लॉटची किंमत विथ ऑल डेव्हलपमेंट तुम्हाला सोलार लायटिंग बिटिंग सगळं याच्यामध्ये मिळणार आहे. सुंदर पद्धतीने पूर्ण डेव्हलप होता. रेडी झाल्यावरती अजून एक 10 ते 15 दिवसामध्ये पूर्ण प्रोजेक्ट आपला हा कंप्लीट होईल. हा कंप्लीट झाल्यावरती अजून अमेझिंग हा प्रोजेक्ट दिसणार आहे. तर आता सध्या 2च प्लॉट आपल्याकडे अवेलेबल आहे, तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.